काय दिलं नाही वडाने? तुम्ही कुठल्याही साध्या पारंबीला लोंबकळा, ती तुटत नाही. त्या वडापासून ती कधीच विभक्त होऊ शकत नाही. आज त्या पारंब्या समाजाचा प्रमुख घटक म्हणून तुमच्या पोटी जन्माला जे येतात तशा पद्धतीनं घडवा ना. आता वैष्णवी नाही व्हायचं किंवा आत्महत्या नाही करायच्या, आता मरायचं नाही, वेळ प्रसंगी कणखर बनायचं त्या वडाच्या झाडासारखं. तुम्ही आम्ही कर्मकांडात, थोतांडात, वाईट गोष्टीमध्ये इतके गुरफटून गेलोय, इतकं गुरफटून चाललोय, आमचं खरं काय ना आमचं खोटं काय आम्हाला कळायलाच मार्ग नाही. नाही जमलं सावली देऊ नका, ऑक्सिजन देऊ नका, पण इतकं मजबूत व्हा, इतकं दणकट व्हा की त्या समोरच्याला सुद्धा वाटलं पाहिजे मी माझ्या कुऱ्हाडीचा घाव या झाडाच्या फांदीवर घालतोय, पारंबी कधी माझ्या थोबाडीत मारेल कळणार नाही. वटसावित्री पौर्णिमा झाली, बऱ्याच महिला भगिनी हाच नवरा सात जन्म मिळावा, माझ्या बायकोपासून सगळ्या बायकोंनी तीच त्या ठिकाणी मागणी केली. सात जन्म आता हाच मिळावा हे वैज्ञानिक दृष्ट्या किंवा सायंटिफिक दृष्ट्या कुणीही सिद्ध करू शकणार नाही. परंतु ज्या सुशिक्षित महिला आहेत, ज्या सावित्रीमुळे ज्या शिकलेल्या आहेत, त्या सावित्रीच्या त्या फुलेवाड्यामध्ये सुद्धा तिथल्या वडाला फेरे घालणाऱ्या महिला सुद्धा या समाजात आहेत. म्हणजे शिक्षण घेऊन सुद्धा महिला सुशिक्षित झाल्या, परंतु त्या बुद्धिवादी आणि विज्ञानवादी झाल्या नाहीत. हे दुःख एका बाजूला मी दिवसभर व्यक्त करतोय, दुसऱ्या बाजूला मात्र ज्या वटसावित्रीची पौर्णिमा साजरी केली महिलांनी महाराष्ट्रातल्या, त्याच्या दोन तीन दिवस अगोदर आपण बातम्या पाहतोय की एक नवदाम्पत्य फिरायला गेलं तिकडं जम्मू काश्मीरच्या त्या सगळ्या बर्फाळ प्रदेशामध्ये हनीमूनला, परंतु स्वतःच्याच बायकोने अर्थात त्या नवरी मुलीने प्रियकराला सोबत घेऊन नवऱ्याची तिकडे हत्या करून टाकली. सात जन्माचं काय झालं? ती बातमी महाराष्ट्रापर्यंत येती न येती, काही दिवसापूर्वी पुण्यामध्ये वैष्णवी हगवणेने आत्महत्या केली, लहान दहा महिन्याचं बाळ असताना. तिने सुद्धा वट सावित्री पौर्णिमा केली होती. प्रेमाचा नवरा होता, सात जन्म नवरा पाहिजे होता, हीच तो जन्म सात जन्म काय हाच जन्म ती स्वतःच टिकली नाही. आताच मागाशी मी सांगलीची बातमी ऐकली.
जी उच्च शिक्षित महिला आहे, धनगर समाजाची ती मुलगी आहे, नवरा सुद्धा म्हणजे त्या नेव्हीमध्ये चांगल्या हुद्द्यावर कामाला आहे. फक्त तिच्यावर धर्म परिवर्तनाचं बर्डन होतं, ख्रिश्चन धर्म स्वीकारावा म्हणून तिला ते मान्य नव्हता. प्रचंड घरात छळ जाच व्हायचा. नवऱ्याला किंवा कुणाचीही तमा न बाळगता सासू सासऱ्यांच्या जाचा पुढं तिनं स्वतःचं जीवन संपवलं. तिनं सुद्धा वट सावित्री पौर्णिमा केली होती. एवढंच काय, तीन दिवसापूर्वीच सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळमध्ये जी घटना या वैष्णवी सारखी घडली तशीच तिच्या तर पोटात बाळ होतं, ते तीनपट नवरा गाडी पाहिजे, घर बांधून पाहिजे या गोष्टीसाठी पैसे मागायचा. त्या बिचारीनं कशाचीही तमा बाळगली नाही. प्रचंड जाच होत होता, स्वतःचे प्राण संपवले. तिनं सुद्धा वट सावित्री पौर्णिमा केली होती. माझ्या नजरेसमोर ज्या घटना आल्या, आता वड सावित्री या शब्दाशी निगडीत ती सत्यवानाची सावित्री जी महात्मा फुलेच्या वाड्यामध्ये, सावित्रीबाई फुलेंच्या वाड्यामध्ये त्या वडाला फेऱ्या मारती, त्या सावित्रीनं तुमच्या माझ्यासाठी, गोरगरिबांसाठी याच पुण्यामध्ये दगडगोटे शेण अंगावर झेललं. अंधश्रद्धा कर्मकांड ज्यांनी रुजवलं त्या धर्म मार्तंडांनी सावित्रीबाई फुलेंना विरोध केला. शिक्षण शिकू नका, शाळा चालवू नका, बहुजनांच्या मुलांनी अजिबात शिक्षण घ्यायचं नाही म्हणून इथले तथाकथित ब्राह्मण मंडळी महात्मा फुलेंना विरोध करत होती, सावित्रीबाई फुलेंना छळत होती. एवढं सगळं ज्ञानाचं भांडार तुम्हाला दिलं, शिक्षणाची दारं खुली केली. आज त्या शिक्षणाचा बाजार झालाय, ही अत्यंत दुःखद गोष्ट असताना सुद्धा या पुण्यातून महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत महात्मा ज्योतिराव फुले किंवा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले हे नाव प्रत्येकाच्या तोंडी येतं. त्याच सावित्रीमुळं सावित्रीच्या लेकी देशाच्या राष्ट्रपती किंवा लढाईच्या सुद्धा प्रमुख, जे आता सिंदूर ऑपरेशन सिंदूर झालं, त्या सुद्धा दोन महिला कुणामुळे शिकल्या हे विसरता न येणारी गोष्ट आहे. एवढं असून सुद्धा आजही महिला आमच्या वडाला फेऱ्या मारतात, इकडं शिक्षण घेतात आणि दुसऱ्या बाजूला जे झाड तुम्हाला ऑक्सिजन येत आहे, म्हणजे हिरवगार झाड, मग ते वडाचं तर फार जुनं असतं किंवा मोठं असतं आणि चिरकाल टिकणारं सुद्धा असतं, जे तुम्हाला ऑक्सिजन देणार आहे, तुम्हाला जिवंत ठेवणार आहे, तुम्हाला व्हेंटिलेटर पर्यंत जाऊ सुद्धा देणार नाही, ते झाड तुम्ही त्याला दोऱ्या बांधून काय म्हणता, हा पीस मला सात जन्म मिळू दे, हा नवरा. मी तर माझ्या बायकोला स्पष्ट सांगितलं, या जन्माचं आपल्याला काय करायचं ते याच जन्मी बघू, पुढचा जन्म ना तुझ्या हातात आहे ना माझ्या हातात आहे. कारण काय, अहो तुम्ही करोडपती असू द्या, म्हणजे भारतातले श्रीमंतातले श्रीमंत, अमेरिकेतले किंवा जगातले कुणीही व्यक्ती असू द्या, आयुष्यभर स्वतःच्या शरीराला जपतो, कुटुंब परिवार सगळ्यांची निगा राखतो, हजारो कोटी स्वतःसाठी इतरांसाठी कमवतो. काही ठिकाणी अपवाद असतात, भाऊ भावाचाच वैरी होतो, बाप लेकाचा वैरी होतो, लेक बापाचा वैरी होतो, भाऊ बहिणीचा वैरी होतो, भाऊ भावाचा वैरी होतो, भाऊ बा म्हणजे नवरा बायकोचा वैरी होतो, सगळे वैरी होतात फक्त पैशासाठी. मेल्यानंतर सगळं इथंच ठेवावं लागतं, त्याच्यासाठी सुद्धा भांडणं असतात. त्या वडाला विचारा, सात जन्म जाऊ दे, हे जे मी सुरुवातीला दोन चार प्रकरण सांगितले, त्यांनी वडाची पूजा केली नसेल का, चिकित्सा केली नसेल का? आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही कितीही श्रीमंत असू द्या, तुम्ही घात जवळच्याच लोकांचा करता, मेल्यानंतर तुमच्यासोबत काहीच घेऊन जायचं नाही. मग हे सगळं याच जन्माचं तुम्ही सांगू शकत नाही, सात जन्माची काय गप्पा मारताय? कदाचित माझ्या शब्दावर तुम्हाला वेगळं वाटेल, परंतु ही गोष्ट तितकीच सत्य आहे आणि खरी आहे. तुम्ही आम्ही कर्मकांडात, थोतांडात, वाईट गोष्टीमध्ये इतके गुरफटून गेलोय, इतकं गुरफटून चाललोय, आमचं खरं काय ना आमचं खोटं काय आम्हाला कळायलाच मार्ग नाही. खरं आहे की खोटं आहे सांगा मला. आज आमच्या समाजातल्या साठ टक्के महिला जर शिक्षित आहेत, सुशिक्षित आहेत, चांगल्या ठिकाणी कुटुंबात किंवा पदावर आहेत, चांगलं काम करतात किंवा शिक्षण घेतलेलं आहे, त्याच्यातल्या सुद्धा दहा वीस टक्के महिलांना अजूनही सावित्री माहित नाही. त्यांना सत्यवानाची सावित्री कळते, फुलेंची सावित्री कळत नाही. हे दुर्दैव आहे. मला खरं तर अभिमान वाटतो की आपण जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईच्या महाराष्ट्रात राहतो. त्या जिजाऊंचं कर्तृत्व, राजमाता अहिल्याराणी होळकरांचं कर्तृत्व, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचं कर्तृत्व, महामाता रमाईचा त्याग हा किती आहे.
आणि या सगळ्या कर्तृत्ववान महिला आमच्या महाराष्ट्रात जन्माला आलेल्या असताना राज्याला नाही देशाला एक चांगला संदेश दिलेला असताना सुद्धा आमच्या घरापासूनच्या सगळ्या महिला ह्या त्यांचं चरित्र वाचत नाहीत, पण पोथी पुराणात आणि त्या गुरुवारच्या उपासामध्ये, त्या सत्यवानाच्या सावित्रीमध्ये, हरतालिकामध्ये, नारायण नागबळीमध्ये, उपास तापासांमध्ये आयुष्य झिजवतात, मरतात किंवा नको त्या गोष्टीवर विश्वास ठेवतात. खरं तर मी हा व्हिडिओच कशासाठी बनवलाय, मूळ मुद्द्यावर येतो. हे सगळं थोतांड कर्मकांडात अडकलेली आमची स्त्री आज अन्याय सहन करते, छळ सहन करते, जात सहन करते, शिकलेली असली तरी सगळं सोडून घरातच लक्ष देते. शिक्षणाचं तिचं सगळं क्वालिटीचं असलं तरी तिला प्रतिनिधित्व मिळत नाही. ह्या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी तिला हुंड्यासाठी छळलं जातंय, कुटुंबात छळलं जातंय, वेळ प्रसंगी तिचा जीव घेतला जातोय, वेळ प्रसंगी ती जीव देते, वेळ प्रसंगी तिचा इतका जाच होतोय ती फक्त मरण यातना भोगते किंवा ती स्त्री आहे म्हणून लचकी तोडणारी रानटी जनावरं सुद्धा समाजात आणि कुटुंबात आसपासच असतात. या सगळ्यांपासून ती आयुष्य कसं तरी जगते. त्या स्त्रीबद्दल मी चर्चा करायला आपल्या समोर आलोय. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. तुम्ही बराच वेळ झालं माझं एक मत ऐकलं, माझ्या महत्वाच्या मताला मी आता सुरुवात करतोय, म्हणून हा व्हिडिओ अजून पुढे शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नोटिफिकेशन ऑल ठेवा, प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे एवढीच अपेक्षा आहे. वडाची पूजा करतायत ना महिला, वडासारखं कधी होणार? वडाचं झाड कधी पाहिलंय का? दोन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष, पन्नास वर्ष, शंभर वर्ष, दोनशे दोनशे वर्ष जी झाडं चांगली टिकतायत, तुम्हीच काय तुमच्या कुटुंबातले सगळे सदस्य आले तरी त्या वडाचा जो गोल घेर असतो तो असा कव्हर करू शकत नाहीत. अशी सुद्धा मजबूत आणि दणकट झाडं आपल्या महाराष्ट्रात, देशात, समाजामध्ये आहेतच. समाजात अर्थात आपल्या पृथ्वीवर आहेतच. समाजात यासाठी म्हटलं, काही लोकांना ती माहित असतात, आपल्याला माहित नसतात, काही आपल्याकडे आहेत ते दुसऱ्याला माहित नसतात, म्हणून समाजात.
आज आमच्या महिलांनी वडाला फेऱ्या मारण्यापेक्षा त्या वडाचा आदर्श घेणं गरजेचं आहे. प्रत्येक महिलेनं वडासारखं मजबूत, दणकट, कणखर आणि आपल्या कुटुंबाला, आपल्या परिवाराला, आपल्या साथीला आणि आपल्या जवळच्यांना प्रेमाची सावली देणं सुद्धा गरजेचं आहे. हे तेच वडाचं झाड आहे जे आयुष्यभर तुम्हाला प्रामाणिकपणे ऑक्सिजन देण्याचंच काम करतं, सावली देण्याचंच काम करतं. ते म्हणत नाही मी याला सावली दिला आणि याला देणार नाही. ते अजिबात म्हणत नाही मी याला ऑक्सिजन देणार आणि याला देणार नाही. नाही, पृथ्वी तलावरची कुठलंही झाड असू द्या, ते ऑक्सिजन देण्याचंच काम करतं, तुम्ही ते घेण्याचं काम करता. मग त्या वडाला बांधून ठेवण्यापेक्षा आज कित्येक असे पुरुष आहेत महिलांच्या सुद्धा छळाला कंटाळून त्यांनी सुद्धा एक वेगळं, मला हे आयुष्यात बायकोच नको, वेळ प्रसंगी मी तसाच राहिलेला बरा आहे, या सुद्धा मानसिकतेची लोक आहेत. तुम्ही दररोज ज्या क्राईमच्या बातम्या पाहताय, वर्तमानपत्र काढलं तरी आपल्याला बातम्या दिसतात, आपण टीव्ही लावला तरी आपल्याला बातमी दिसते. मग कोण कुठला वड, कुठली सावित्री आणि कुणाकडे कोण काय मागतंय? महिलांचं संरक्षण करणारे सुद्धा आपल्या आसपासच असतात, महिलांना छळणारे सुद्धा आपल्या आसपास असतात. सुरुवात आपल्यापासूनच करूया. पुरुष प्रधान मानसिकता ही फक्त छळण्यासाठीच जन्माला आली आहे का, हे सुद्धा आता महिलांनी विचार करणं गरजेचं आहे. म्हणून आता वैष्णवी नाही व्हायचं किंवा आत्महत्या नाही करायच्या, आता मरायचं नाही, वेळ प्रसंगी कणखर बनायचं त्या वडाच्या झाडासारखं. नाही जमलं सावली देऊ नका, ऑक्सिजन देऊ नका, पण इतकं मजबूत व्हा, इतकं दणकट व्हा की त्या समोरच्याला सुद्धा वाटलं पाहिजे मी माझ्या कुऱ्हाडीचा घाव या झाडाच्या फांदीवर घालतोय, पारंबी कधी माझ्या थोबाडीत मारेल कळणार नाही. काय दिलं नाही वडाने. तुम्ही कुठल्याही साध्या पारंबीला लोंबकळा, ती तुटत नाही, त्या वडापासून ती कधीच विभक्त होऊ शकत नाही. आज त्या पारंब्या समाजाचा प्रमुख घटक म्हणून तुमच्या पोटी जन्माला जे येतात तशा पद्धतीनं घडवा ना. मी एवढाही महान नाही तुम्हाला सांगायला, पण मी एवढाही मूर्ख नाही. सगळे अन्याय आसपास होत आहे आणि ते गपगुमान आपलं नाही दुसऱ्याचं म्हणून गप बसायला, म्हणून मी आपल्या समोर आलोय. हा व्हिडिओ काही महिला पाहतील, काही मुली पाहतील, काही मुलींचे बाप पाहतील, नवरा पाहिल, एखाद्या स्त्रीचा भाऊ पाहिल, एखाद्या मैत्रिणीचा मित्र पाहिल किंवा मैत्रीण पाहिल, त्या सगळ्यांना माझे हात जोडून विनंती, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवाच. मी म्हणणार नाही त्यांचं परिवर्तन होणार नाही, मी एवढं म्हणू शकतो बाई ग, तू काय करायचंय ते कर, काय करायचंय ते करू नको. तू इतकी मजबूत हो, इतकी कणखर हो, तू स्वतःचं आरोग्य तर पहिलं सांभाळ, तुझ्यामुळे कुटुंबाचं आरोग्य सांभाळलं जाईल आणि मग तुझ्यामुळं समाज सुद्धा सुधरेल. ती कणखर महिला या वटपौर्णिमेपेक्षा विज्ञानवादी विचाराची व्हावी एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.